नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गरुड झेप क्लासेस मुरूड. विद्यार्थ्यांनो, आज आपण लेसन टू बघणार आहोत. कुठल्या प्रकरणावर? तर टेन्स या प्रकरणावर. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. विद्यार्थ्यांनो, आपण टेन्सच्या लेसन फर्स्टमध्ये पहिल्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं की टेन्सचे मेन प्रकार कोणते आहेत किंवा कुठल्या पद्धतीने आपण टेन्स ओळखतो किंवा ओळखला जाऊ शकतो, हे आपण त्या भाग एकमध्ये पाहिलेलं आहे. आणि मी तुम्हाला सांगितलं होतं की भाग दोनमध्ये मी तुम्हाला सब काइंड्स सांगणार आहे. तर मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये subkinds of Tenses सांगणार आहे, म्हणजे काळाचे उपप्रकार सांगणार आहे. विद्यार्थ्यांना, आपल्याला काळ तर कळाले, पण आपण सगळ्याच भाषा या तीनच काळामध्ये बोलतो असं आहे का? हो, बरोबर आहे, आपण या तीनच काळामध्ये बोलतो, पण त्याच्यामध्ये सुद्धा काही क्रिया चालू असतात, काही क्रिया अपूर्ण असतात, काही होऊन गेलेल्या असतात, पण काही क्रिया होत असताना अंशतः शिल्लक किंवा अंशतः चालू राहिलेल्या असतात. तर अशा या काळाचे उपप्रकार आहेत, तेच मी आज तुम्हाला व्यवस्थित समजून सांगणार आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. बघा विद्यार्थ्यांनो, subkinds of Tenses, काळाचे उपप्रकार. आता काळाचे उपप्रकार, पहिले प्रकार कोणते आहेत मेन? तर प्रेझेंट टेन्स, पास्ट टेन्स आणि फ्युचर टेन्स हे मेन का काइंड्स आहेत, मेन प्रकार आहेत. आणि या प्रत्येक काळाचे एकूण चार चार प्रकार पडलेले आहेत, मी तुम्हाला सांगितलं होतं. आता आपण ते समजून घेऊयात. आपण प्रेझेंट टेन्सचे मेन चार प्रकार उपप्रकार पडलेले आहेत. मेन प्रेझेंट टेन्सचे चार उपप्रकार पडलेले आहेत. पहिला आहे विद्यार्थ्यांनो सिम्पल प्रेझेंट टेन्स, म्हणजे साधा वर्तमान काळ. आता साधा वर्तमान काळ जो आहे तो चालू वर्तमान काळ असणार आहे विद्यार्थ्यांनो. चालू काळामध्ये आपण काय केलेलं आहे त्या गोष्टी या वर्तमान काळात आपण सांगत आहोत. त्याच्यानंतरचा जो काळ आहे प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स, म्हणजे चालू वर्तमान काळ. हम्म साधा वर्तमान काळ झाला हा चालू वर्तमान काळ. मी तुम्हाला शिकवत आहे, तुम्ही माझं ऐकत आहात, हा चालू वर्तमान काळ आहे. ठीक आहे. आता बघा, हा झाला प्रेझेंट, म्हणजे तो सध्या चालू आहे, आणखीनही तो कंटिन्यूमध्ये आहे, चालू आहे. प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स तर चालू वर्तमान काळ. प्रेझेंट परफेक्ट टेन्स पूर्ण वर्तमान काळ. पूर्ण वर्तमान काळ, माझी आत्ता बारावी झालेली आहे, पूर्ण वर्तमान काळ, बा बारावी झालेली आहे, पूर्ण वर्तमान काळ आहे तो. हां, म्हणजे मी पूर्णपणे बारावी वर्गाचा अभ्यास केलेला आहे, तर तो पूर्ण वर्तमान काळ. प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स म्हणजे काय? तर चालू पूर्ण वर्तमान काळ. आता चालू पूर्ण वर्तमान काळ म्हणजे हे काय नवीनच आता, तर विद्यार्थ्यांनो चालू पूर्ण वर्तमान काळ म्हणजे अंशतः क्रिया ही झालेली असते आणि काही क्रिया ही पूर्णतः म्हणजे चालू पण असते, म्हणजे झालेली पण असते आणि चालू पण असते. अशा वेळेला काय म्हणायचं असतं तर चालू पूर्ण वर्तमान काळ. आता मी बारावीच्या वर्गाला शिकवत आलेली आहे आत्तापर्यंत, म्हणजे ते अगोदर पण मी शिकवलेलं आहे, आता पण शिकवत आलेली आहे आणि आता इथून पुढे सुद्धा माझं हे काम कसं आहे, चालू आहे, कंटिन्यूमध्ये आहे, म्हणजे काही परफेक्ट पण आहे आणि काही कंटिन्यूस पण आहे. तर अशा पद्धतीने आपण सबकाइंड्सचे हे चार प्रकार आणि असेच सेम प्रकार हे पास्टमध्ये पण आहेत आणि फ्युचरमध्ये पण आहेत. जसे की बघा पास्ट टेन्सचे सबकाइंड्स आहेत. सिम्पल पास्ट टेन्स, साधा भूतकाळ, साधा भूतकाळ. त्याच्यानंतर पास्ट कंटिन्युअस टेन्स, चालू भूतकाळ. हम्म आता चालू भूतकाळ म्हणजे काय, साधा भूतकाळ म्हणजे काय. आता बघा सिम्पल पास्ट टेन्स, हम्म साधा भूतकाळ आहे. कोणता भूतकाळ आहे की रमेशने चेंडू फेकला, रमेशने चेंडू फेकला, फेकला होता, तो साधा भूतकाळ असेल. त्याच्यानंतर पास्ट कंटिन्युअस टेन्स, चालू भूतकाळ, रमेश आता चेंडू फेकणार, फेकेल. हां, त्याच्यानंतर पास्ट परफेक्ट टेन्स, पूर्ण भूतकाळ, त्याने चेंडू फेकला होता, त्याने चेंडू फेकला होता. आणि पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स म्हणजे चालू पूर्ण भूतकाळ, अरे त्याने आतापर्यंत म्हणजे गोलंदाज आहे तो, त्याने चेंडू तो चेंडू फेकत आलेला आहे आतापर्यंत सुद्धा, त्याने पहिल्यापासून पण तेच काम केलंय. तो चेंडू तो चेंडू फेकत आलेला होता, तो चेंडू फेकत आलेला होता. तर हा झाला आपला पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स. ते मराठी भाषा शिकवत आलेले होते. एखाद्या शिक्षकाबद्दल आपण ज्यावेळेला बोलत असतो त्यावेळेला आपण सांगू शकतो की ते मराठी भाषा शिकवत आलेले होते, म्हणजे त्यांनी कंटिन्यूसमध्ये ते काम केलं होतं. ते भूतकाळ म्हणजे होऊन गेलेलं आहे, पण ते कसं होतं की ते करत होते त्यावेळेला सुद्धा ते चालू काम होतं. ज्यावेळेला ते करत होते, आपण त्यांच्याविषयी बोलतोय, तर त्यावेळेला सुद्धा त्यांचं ते काम चालू होतं, म्हणून ते चालू पूर्ण भूतकाळामध्ये आपण बोलू शकतो. ते मराठी भाषा शिकवत आलेले शिक्षक होते. हां, या पद्धतीनं. त्याच्यानंतर जसं की फ्युचर टेन्स आहे, तर फ्युचर टेन्सचे सुद्धा तेच चार उपप्रकार पडतात. पहिला आहे सिम्पल फ्युचर टेन्स, ते माझ्याकडे येतील, ते विद्यार्थी माझ्याकडे येतील, फ्युचर आहे, साधा भूतकाळ आहे, येतील ते माझ्याकडे. त्याच्यानंतर फ्युचर कंटिन्युअस टेन्स, चालू भविष्यकाळ, चालू भविष्यकाळ. तर तिसरा प्रकार आहे फ्युचर परफेक्ट टेन्स, पूर्ण भविष्यकाळ. आणि चौथा प्रकार आहे फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस टेन्स, म्हणजे चालू पूर्ण भविष्यकाळ. चला तर विद्यार्थ्यांनो, मी आता हे जे टेन्स आहेत मी तुम्हाला सांगितलेले आहेत ओझरते. आता एक मी मराठी वाक्य घेते आणि एक मराठी वाक्य मी तुम्हाला या बारा काळामध्ये ते कशा पद्धतीने बोललं जातं हे सांगते. फॉर एक्झाम्पलमध्ये आपण सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये एक वाक्य घेऊया, मयुरी मयुरी तिच्या पाहुण्यांचे स्वागत करते. करते. आता बघा साधा वर्तमान काळ आहे, मयुरी तिच्या पाहुण्यांचे स्वागत करते. हम्म साधा वर्तमान काळ आहे, करते ती, ती तो तिचा वर्तमान काळ आहे. आता तोच काळ कसा आहे, चालू आहे. मग आपण काय सांगणार आहात की ते ती क्रिया तिथं चालू आहे, तर मी काय सांगेल की मयुरी तिच्या पाहुण्यांचे स्वागत करत आहे. मी काय बोलेल, मयुरी तिच्या पाहुण्यांचं स्वागत करत आहे, म्हणजे सध्या तिची ती क्रिया कशी आहे, चालू आहे. आता हेच पूर्ण झालेलं आहे, मयुरीने तिच्या पाहुण्यांचं स्वागत केलंय. ठीक आहे, तर मग मी काय सांगेल आता की मयुरीने तिच्या पाहुण्यांचे स्वागत केले असेल. हम्म मयुरीने तिच्या पाहुण्यांचे स्वागत केले असेल. आता चालू पूर्ण वर्तमान काळात तेच वाक्य बोलत असताना मी काय सांगेल, मयुरी तिच्या पाहुण्यांचे स्वागत करत आलेली आहे. आत्तापर्यंतच्या काळामध्ये जे काही आहे तिच्याकडे जे गेस्ट जातात त्यांचं स्वागत ती आत्तापर्यंत करत आलेली आहे. म्हणजे अगोदर पण करत होती, आत्ता इथून पुढे सुद्धा तिचं ते चालूच आहे, आता सुद्धा ते करत आलेली आहे. आत्तापर्यंत सुद्धा मयुरीने काय केलेलं आहे, तिच्या पाहुण्यांचं स्वागत केलेलं आहे. हेच वाक्य आता मयुरीचंच वाक्य आपण सिंपल पास्ट टेन्समध्ये घेतो. त्यावेळेला मी काय सांगेल, सिंपल पास्ट टेन्समध्ये सांगत असताना की मयुरीने तिच्या पाहुण्यांचे स्वागत केले. मी काय सांगेल, मयुरीने तिच्या पाहुण्यांचे स्वागत केले. तो तिचा पास्ट झाला, तिचं ते काम करून झालेलं आहे. आता तेच चालू भूतकाळात जेव्हा मला सांगायचं आहे तेव्हा मी काय सांगेल की मयुरी तिच्या पाहुण्यांचे स्वागत करत होती. चालू क्रिया होती तिची, ती ती ज्यावेळेला त्या पाहुण्यांचं स्वागत करत होती तो भूतकाळ कसा होता, चालू होता. म्हणून मी काय सांगेल, मयुरी तिच्या पाहुण्यांचे स्वागत करत होती. हा झाला चालू भूतकाळ. आता तेच वाक्य पूर्ण भूतकाळामध्ये बोलत असताना मी काय बोलेल, तर मयुरीने तिच्या पाहुण्यांचे स्वागत केले होते. मयुरीने तिच्या पाहुण्यांचे स्वागत केले होते, हा तिचा पूर्ण भूतकाळ झाला. आणि तीच क्रिया अंशतः चालू होती आणि भूतकाळामध्ये होती. त्यावेळेला मी काय सांगेल की मयुरी तिच्या पाहुण्यांचे स्वागत करत आलेली होती. मयुरी तिच्या पाहुण्याचे स्वागत करत आलेली होती. आता हेच वाक्य ज्यावेळेला फ्युचरमध्ये बोलायचं आहे आपल्याला, सब काइंड्समध्ये, फ्युचरच्या सब काइंड्समध्ये आपल्याला जर भविष्यकाळातील उपप्रकारामध्ये मयुरीचं हेच वाक्य बोलायचं असेल तर ते कशा पद्धतीने बोललं जातं बघा. सिंपल फ्युचर टेन्स म्हणजे साधा भविष्यकाळ. मयुरी तिच्या पाहुण्यांचे स्वागत करणार, मयुरी तिच्या पाहुण्यांचे स्वागत करणार, मी उद्या माझं हे काम करणार, ते झालं सिंपल फ्युचर टेन्स. आता चालू भविष्यकाळ फ्युचर कंटिन्युअस टेन्समध्ये मला हे वाक्य बोलायचं आहे. मी कसं बोलेल, माझा चालू भविष्यकाळ आहे, मयुरी तिच्या पाहुण्यांचे स्वागत करत असेल, उद्या करत असेल, ह्या टायमिंगला मयुरी उद्या तिच्या पाहुण्यांचं स्वागत करत असेल, असेल म्हणायचंय मला फ्युचरमध्ये. ठीक आहे, आता फ्युचर परफेक्ट टेन्स मला सांगायचं आहे, पूर्ण भविष्यकाळ सांगायचा आहे. मी काय सांगेल, मयुरीने तिच्या पाहुण्यांचे स्वागत केले असेल आत्तापर्यंत. एव्हाना मयुरीने फ्युचरमध्ये तिच्या पाहुण्यांचं स्वागत केलं सुद्धा असेल. ठीक आहे, आणि हेच मला फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस टेन्समध्ये सांगायचे, तेव्हा मी काय सांगेल की मयुरी तिच्या पाहुण्यांचं स्वागत करत आलेली असेल. मयुरी तिच्या पाहुण्यांचं स्वागत करत आलेली असेल. अशा पद्धतीने मी एक वाक्य तुम्हाला बारा काळामध्ये जसं मराठीमध्ये शिकवलेलं आहे तसंच मी तुम्हाला इंग्रजीमध्ये सुद्धा सांगणार आहे. पण तुम्ही माझा कुठलाही टेन्सचा लेसन कधीही मिस करायचा नाही. भेटूयात आपण आता नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.